श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे फिर्यादी संघर्ष दिघे यांनी फिर्याद दिली त्यानुसार आज दुपारी एक वाजताच्या दरम्यान ते शिव श्रीरामपुरातील शिवाजी रोड येथील ग्रॅज्युएटच्या या ठिकाणी मित्रासोबत चहा पिता असताना तेथे हजार असलेला इसमनामे हुजेब शेख याने त्यांच्या दिशेने गावठी कट्टा लोड करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी फिर्यादीने त्यांना त्याला धक्का दिला असता सदरी आमच्या ठिकाणी जाऊन पळून गेला फिर्यादीने त्यांच्या मित्रासह त्याचा पाठलाग केला असता स्मने त्यांच्या फिर्यादीच्या दिशेने दोन गोळ्या फायर केल्याबाबतही फिर्यादीने फिर्यादीत सांगितले फिर्यादीच्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल केलाय आरोपीचा शोध घेण्यात येत आहे आणि घडलेल्या घटनेबाबत अधिक तपास करून सत्य काय त्याबाबतही चौकशी करण्यात येत आहे सध्याच्या घटनेसंदर्भात एक सीसीटीव्ही फुटेज समोर येत आहे ज्यामध्ये जो आरोपी आहे त्याच्या हातात देखील कट्टे त्याचा पाठलाग करणारे जे आहे त्या त्यांच्या हातात देखील कट्टा काय आहे खात्री करून कायदेशीर करण्यात येईल या घटनेने श्रीरामपूर शहरातील वाढती गुन्हेगारी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे शहरातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन काय पावले उचलणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट